shree swami samarth. घरामध्ये ही चित्र लावल्याने तुमच्या यशाचे मार्ग खुलणार आहेत, घरामध्ये आनंद निर्माण होणार आहे. कोणते आहेत ते चित्रे आता आपण बघूया. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अनेकजण घरामध्ये धावणाऱ्या पांढऱ्या घोड्याचे चित्र लावतात. अशी चित्र घरात लावणं चांगल्या प्रकारे शुभ मानलं जातं. पण तुम्हाला माहीत आहे का की वास्तुशास्त्रानुसार हे चित्र योग्य दिशेने लावणे खूप आवश्यक आहे. ही चित्र नेहमी घराच्या दक्षिण दिशेला लावावीत, त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा टिकून राहत नाही. जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ते पूर्ण नष्ट होते, घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते. अशी चित्र लावण्यासाठी दक्षिण दिशाबरोबरच उत्तर दिशा देखील योग्य मानली जाते. उत्तर दिशेला अशी चित्र लावल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते, सुख समृद्धी ऐश्वर निर्माण होते. त्याच्यामुळे तुम्ही दिशा कोणती आहे, कोणत्या दिशेला तुम्ही काय चित्र लावताय हे खूप महत्त्वाचं आहे. बेडरूममध्ये कधीही धावत्या घोड्याचे चित्र लावायचं नाही आहे, यामुळे घरात अनुचित प्रकार घडण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याच्यामुळे बेडरूममध्ये चुकूनसुद्धा तुम्ही घोड्याचं चित्र, धावत्या घोड्याचं चित्र लावायचं नाही आहे. शक्यतो ही चित्र घराच्या हॉलमध्येच लावायची आहेत. यामुळे घरात सुख शांती नांदते, तसेच घराची प्रगती होते. घरामध्ये जे यश आहे, तुमच्या यशाला येणारे अडथळे सगळे दूर होतात. ही चित्र खरेदी करताना घोड्याला लगाम नाही आहे याची सुद्धा तुम्हाला खात्री घ्यायची आहे. याची थेट संबंध घरातील आर्थिक समस्येशी होतो. मुक्त घोडे असतील तर घरात आर्थिक चणचण भासत नाही. तर अशा प्रकारे हे आर्थिक समस्येचे काही घोड्यांचे नियम आहेत. तुम्ही कोणत्या दिशेला लावताय हे खूप महत्त्वाचे आहे. सांगितल्याप्रमाणे त्या दिशेला तुम्ही ते धावत्या घोड्यांचे फोटो लावा, चांगला अनुभव येईल तुम्हाला, आर्थिक समस्यांपासून सुटका होईल, तुमचे यशाचे मार्गसुद्धा सगळे चालू होतील. व्हिडिओ जर हा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. shree swami samarth.